नमस्कार मित्रांनो, आज आपण पाच मिनिटामध्ये YouTube Studio application समजून घेणार आहोत. जर तुम्ही यूट्यूबवरती जेव्हा व्हिडिओज बनवतात, जर तुम्हाला YouTube Studio application जर समजलं नाही तर मित्रांनो तुमच्या यूट्यूबचा प्रवास खूप अवघड होऊन जातो. मित्रांनो, ओव्हरव्ह्यू झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला कंटेंट क जायचं आहे आणि कंटेंटमध्ये व्ह्यूज येतं आणि इम्प्रेशन येतं. इम्प्रेशन म्हणजे मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तर तो किती लोकांपर्यंत गेलेला आहे. आणि मित्रांनो इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट म्हणजे मित्रांनो जितक्या लोकांपर्यंत इम्प्रेशन गेलेलं आहे त्यापैकी किती लोकांनी तुमचं कं तुमच्या थंबनेलवरती क्लिक केलं आहे, तुमचा व्हिडिओ बघितला, ते आपल्याला इथून कळून जातं. ठीक आहे. आणि त्यानंतर ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन म्हणजे तुमचा व्हिडिओ जो आहे तर किती ड्युरेशनसाठी स्पेसिफिकली लोक वॉच करू राहिले, तर हे तुम्ही इथून बघू शकता. तसं व्हिडिओसाठी आहे तसंच शॉर्टसाठी आहे. ठीक आहे, सेम, काहीच फरक नाही. त्यानंतर मित्रांनो लाईव्ह लाईव्हसाठी पण तेच आहे, पोस्टसाठी पण तेच आहे आणि प्लेलिस्टसाठी पण तेच आहे. ठीक आहे, प्लेलिस्टचे इम्प्रेशन नाही बघता येते, पण मित्रांनो तुम्ही जे आहे मागच्या अठ्ठावीस दिवसामध्ये किती लोकांनी तुमच्या प्लेलिस्टला प्लेलिस्ट बघितलेली आहे तर ते आपल्याला व्ह्यू काउंट इथं दिसून जातो. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे ऑडियन्स. ऑडियन्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे रिटर्निंग व्ह्युअर. म्हणजेच मित्रांनो असे लोक की तुमचे तुमचे व्हिडिओ पाहून व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या चॅनलला व्हिजिट देतात, याला म्हणतात रिटर्निंग व्ह्युअर. ठीक आहे. व्ह्युअर म्हणजे मित्रांनो की नवीन जे किती लोकांनी तुमचा व्हिडिओ बघितलेला आहे तर इथून समजून जातं. महत्त्वाचं म्हणजे अर्निंग. ठीक आहे. जेव्हा तुम्ही अर्निंगवरती क्लिक करतात तर इथं खूप सारे फीचर्स दिसून जातील, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया. ते एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तर इथं तुम्ही पाहू शकतात की पाचशे सबस्क्रायबर लागत आहे आणि मागच्या नव्वद दिवसामध्ये मॅक्सिमम तीन व्हिडिओ अपलोड करायचे आहे. इथं आपल्याला चॅट अँड ईमेल सपोर्ट पाहायला भेटतो, कॉपीराईट मॅच टूल बघायला भेटतं, एंड स्क्रीन अँड कार्ड्स आपल्याला पाहायला भेटतं. ठीक आहे. आता मित्रांनो कॉपीराईट मॅच टूल म्हणजे काय याच्यावरती पण आपण स्पेसिफिक एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि एंड स्क्रीन कसं लावू शकतो याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. मित्रांनो मी असेच व्हिडिओ बनवत असतो आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला